नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मी आज कुठे आली आहे बघा, आली आहे यांच्या घरी, लहान्या बहिणीच्या घरी बसले. कामातून अशीच आले इकडंच, घरी नाही गेले काही नाही. घरी तर सकाळी जेवण बनवलेलं आहे. तर म्हटलं चला आता कामातून आले इकडं, बरेच दिवस झाला काय आले नव्हते, हा ना ग. म्हटलं चला.
काय
आणि डॉगी पण आहे, डॉगी कसा बघा, चिक्कू हे बघा.
चिकू चिकू आहे चिकू.
तर काय चाललंय काय नाही म्हटलं यांचं बघावा. बरेच आणि माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं काय आता बरेच दिवस झाला आलेच नाही मी. बसले आता इथं निवांत जरा. अशी झाली तब्येत, बाय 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 बाय. तर काय चाललंय, जेवण वगैरे झालं का तुमचं? तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा. नीट बसते बाबा, बसले आता सोप्यावर बसले इथं. खाली बसलं तर डॉगी येतो लगेच, इकडून तिकडून इकडून तिकडून येड्यासारखं करतो मग. त्याच्यामुळं मग वरती येऊन बसत असते इथंच मी. चाललंय आता यांचं घरातलं काम, बसले. हे अजून पाय बरे नाहीत अजून, हे बघा माझे पाय सुटलेले आहेत अजून, दुखतेत. काय करावा, इथं दुखतेत असे. काय झालंय काय समजाना, काय करावा. त्याच्यात कामाचं टेन्शन, काम नाही, त्याच्यात रूम खाली करायचं आहे, रूमचं टेन्शन, सगळं टेन्शनच टेन्शन जीवाला. काय काय तरी माणसाने विचार करावा, काय काय टेन्शन घ्यावा.
चार आप्पे खा फक्त, चारच आप्पे.
काय आणलं?
आप्पे थोडेसे चारच आहेत आता, माहित नाही, नाही तर ठेवले असते.
आप्पे गप्पे.
हमको का है पता भैया.
आणि नाश्ता घेऊन आली बहीण मला.
छोट थोडे संपले आता, काय करणार.
किती केले ते?
थोडं पीठ थोडंसंच होतं, त्यांना डब्याला दिले सोन्याला.
आप्पे बनवले आहेत. आली नाश्ता घेऊन माझ्यासाठी.
थोडेच आहेत.
ठीक आहे,
थोडं चपाती बनवते आता मी. चपाती चपाती.
हो कर कर. तर या नाश्ता करायला, नाश्ता आला आपल्याला इथंच बेडवरच, इथं येऊन बसले, इथं नाश्ता बी आला लगेच. आहे ना चिकू? चिकूने केला का नाश्ता? नाश्ता केला का चिकू? कसा बसलाय बघा. <laughs> चला करते नाश्ता मी आता. तुमचा झालाय का नाश्ता, चहा पाणी, जेवण?
बऱ्याच दिवसातून खाते. काय रे काय? सकाळी नाश्ता केला थोडासा, पोहे खाल्ले होते. एवढ्या सकाळी पण खाऊ नाही वाटत. साडेपाच पावणे सहाला काही नाही खाऊ वाटत. इथं बरेच दिवस झाला आता व्हिडिओ काढलेच नाही, लय दिवस झाले. पहिले यायचे यायचे बहिणीकडं व्हिडिओ काढत होतो आम्ही इथंच वरती टॅरेसवर जाऊन. तर मला चला एक व्हिडिओ काढावा आले तर. झाला नाश्ता. पाणी आहे माझ्याकडे बॉटल, सकाळी घेऊन गेले ना कामात.
झाला बसल्या जागेवर आपला नाश्ता झाला, टेन्शन नाही आता. तर भावांना बहिणींना सपोर्ट करा, आपल्याला वॉच टाईम ते पूर्ण करायचा आहे. व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोलायला ताकद नाही राहिली, मोठ्याने बोलता पण येत नाही मला, काय करावं, एवढी कमजोरी आली, चेहरा कसा झाला आहे सगळे, काय करायचं. तर चला बोलते आता तिच्याबरोबर, आले तशी बसले इथं, ब नाश्ता झाला, आता जाते किचनमध्ये, बोलते जरा तिच्यासोबत. बस रे तिथंच बस, उठू नको, बस बस, हे नेऊन नेते तिकडं. हां किचनमध्ये, हां बस तिथं बस, हां चल, हां चल चल, हा हां चल चल तिकडं तिकडं चल,
चिकू, चल इकडे, चल लवकर.
हां जा तिकडं, जा तिकडं, जा, हां जा तिकडं, हां हां धर, हां धर धर बाबा तुमचे ताट घ्या.
खाली माऊ ना दे दे, काय नाही करत. एक दिलं दिलं हाती.
थांब, काठी कुठे आहे?
माऊ आहे माऊ माऊ.
मग काठी घेऊ का? काठी घेऊ, थांब काठी आणते, थांब काठी आणते, थांब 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 मी आले, थांब कुठे गेला, थांब काठी कुठे, थांब थांब कुठे काठी,
चिकू चिकू,
ये आता, ये आता, ये आता, ये ना आता,
माऊ बरोबर कोण खेळत?
ये आता.
कोण खेळत माऊ बरोबर? चिकू खेळतो ना माऊ बरोबर? मग
तिकडे कुठं चालला माया आधी, मलाच बसायचं इथं, मला इथं बसायचंय, आणि तू कुठं आला इकडं?
ए भेटला का?
माझ्याकडं
तू बस खाली. अच्छा
ते पाय आला,
चिकी, चल इकडे. मम्मी मारी ना मग.
बस तिकडे जाऊन. बसले बसले किचन मध्ये येऊन.
चिकूची तुझी तुझी डॉल कुठे आहे? काही नाही करत, नाही करत.
नको नको मग हे असं याचं.
डॉल कुठे आहे? डॉल कुठे आहे बुबू? आपण ये इकडे, डॉल घेऊया आपण इकडे. डॉल घेते, डिंगडी घेऊन येऊ. चल डिंगडी दाखव आपण माऊली इकडे. कुठे?
चला ठेवते.